वारसा कला साहित्य संस्कृतीचा जिचात धडलेला पुन्हा माय मराठीचा गुण गौरव गगनी असा अशी दुम मधुर गोड विश्वात थोर तिचे रंग अटके पार झेंडा रोविला अभिजात मराठी अटके पार झेंडा दिनांक एकवीस बावीस तेवीस फेब्रुवारी दरम्यान अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात सहभागी व्हा स्थळ छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी तालकटोरा स्टेडियम नवी दिल्ली माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन